मैं प्रियंका बाबर, मैं छत्तीसगढ़ से हूँ और मेरे ग्रेट कोच है कुंदन माली सर।
जी. ये कुंदन सर, कब से जुड़ी हो मैम आप इस कॉल पर?
मैं अप्रैल से हूँ सर।
अप्रैल से। क्यों जुड़ना चाहती थी अप्रैल में?
मेरे को बहुत सारे साइड इफेक्ट्स थे शरीर में।
या
मेरा वेट 82 तक था।
हम्म।
और मेरे को पैरालिसिस हो गया था। पैरालिसिस के बाद मेरे को चेहरे में पैरालिसिस हो गया था और उसके बाद डिप्रेशन में थी, एंजाइटी थी और पीलिया भी उसके बाद हो गया था सर।
अरे अरे बाप रे, एक तो वेट बढ़ा था, 82 तक वेट था, उसमें आपको पैरालिसिस भी स्ट्रोक आया था और साथ में एंजाइटी, डिप्रेशन, वो तो बहुत बुरी बातें है, सुनने में भी डर लगता है, एंजाइटी और डिप्रेशन, और साथ में पीलिया भी हुआ था आपको। तो मैम क्या हालात थे और अभी क्या स्टेटस है आपका?
जी सर। उस टाइम मतलब नहीं, मैं सही नहीं थी एकदम माइंड से, बिल्कुल डिप्रेशन मतलब आदमी हो के भी ना होने के बराबर होता है।
हाँ हाँ।
तो अभी मैंने डिप्रेशन के लिए कोई ट्रीटमेंट नहीं ली। मैंने डायरेक्ट वेलनेस ये किया, ज्वाइन किया, अपनी फैमिली को ज्वाइन किया और उसमें मैंने डिप्रेशन, एंजाइटी पूरा क्लियर कर दिया सर।
यस। क्या बात है, ये सुन सकते हैं हम, प्रियांका मॅम का एक्सपिरियन्स आहे. हे पहा, त्या लिटरली एन्झायटी आणि डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या आणि डिप्रेशन हे शत्रूलासुद्धा येऊ नये अशी गोष्ट असते, आणि कारण डिप्रेशन खूप भयंकर आणि वाईट असतं ते, आणि त्यातून त्या बाहेर पडलेल्या आहेत प्रियांका मॅम, आणि खूप छान आहे. आणि त्या हे सांगतात, मी कॉलवरती आले, रेग्युलर वर्कआउट आणि सकस संतुलित आहार केला. नक्की मी एक डिस्क्लेमर देणार आहे, इथे कोणालाही आपण डिप्रेशनमधून बाहेर काढत नाही किंवा कुठलेही आजार बरे करत नाही, तर आपण फक्त आपली लाईफस्टाईल बदलतो आणि त्यामुळे खूप छान असे चेंजेस होतात. प्रियंका मैम, आपने जो बताया कि मैं डिप्रेशन में थी तो यहाँ आने के बाद मैं उससे बाहर निकली हूँ, तो अभी कैसे फील कर रही हो?
अब काफी हद तक मैं सही हूँ सर, मतलब 90 100% के आसपास सही हूँ सर।
सो गुड बहन, बहुत अच्छे, बहुत अच्छे.
मेरे को एंजाइटी होती है कभी कभी।
यस, बहुत अच्छे, और कॉन्ग्रेचुलेशन बनता है आपको बहन, इतना अच्छा कमबॅक है आपका. हे पहा काय होतंय मी सांगतो इकडे. आपण इथे कॉलवरती आल्यानंतर वर्कआउट करतो, आपल्या बॉडीला डिटॉक्स करतो आणि डिटॉक्स केल्यानंतर हा जो सकस संतुलित आहार किंवा आपल्या ज्या बॉडीची नीड आहे, न्यूट्रिशनल नीड, ते आपण घेतो. आणि होतं काय, ज्यावेळेला सोल्युबल न्यूट्रिएंट्स आपल्या बॉडीला पोचतात आणि म्हणजे समजा एखादा आपण कुंडीत रोप लावतो आणि त्या रोपाला कंपोस्ट खत असेल, गांडूळ खत असेल, आपण ज्यावेळेला देतो तर ते रोप किती छान यायला लागतं, कुंडीत फुलतं, फुलं लागतात. तसंच आपल्या शरीराचं आहे. शरीराला आवश्यक असणारे ज्यावेळेला न्यूट्रिशनल नीड दिले जाते, मॅडमच्या बाबतीत हे असंच झालेलं आहे. त्यांनी काय केलं, एप्रिलपासून कॉल जॉईन केला आणि स्वतःमध्ये छान बदल केलेले आहेत. आणि बदल करता करता त्यांनी तो न्यूट्रिशनल नीड पूर्ण करता केल्याने काय झालं, शरीरातील जे हॅपी हार्मोन्स असतात पहा, ज्यामध्ये डोपामाइन असेल किंवा एन्डॉर्फिन असेल, जे वेदना कमी करणार असेल, डोपामाइन असेल आपल्याला हॅपीनेस देणारं, तर ते त्यांचं सिक्रेशन व्हायला लागलं आणि ॲटोमॅटिकली बॉडीमध्ये ते सिक्रेशन होऊन त्यांच्या ब्रेनला खूप छान छान असं म्हणजे हॅपीनेस येत गेला आणि त्यामुळेच हा सारा बदल झालेला आहे. आणि मॅम, खूप छान, कॉन्ग्रेचुलेशन. तो आपके कोच को भी धन्यवाद देना पड़ेगा क्योंकि इतनी अच्छी जर्नी है. अभी कितना फैट लॉस किया है आपने अभी तक?
अभी मैं 70 पे हूँ सर.
यानी 12 केजी का फैट लॉस भी किया है मैम आपने?
मतलब मेरा थोड़ा डिप्रेशन की वजह से ये थोड़ा फास्ट हो गया सर, क्योंकि मैं खाना एकदम कम कर दी थी ये वो, लेकिन न्यूट्रिशन लेने के बाद मैं खाना चालू कर दी थी सर.
जी.
मतलब मेरे को भूख लगना चालू हो गई थी.
अच्छा. Yes, sorry to say ma'am, आपको स्ट्रोक भी आया था और पैरालाइज भी हुई थी आप, हाँ ना? आपने बताया पैरालिसिस आया था तो हाँ, तो कुछ ऑर्गन्स आपके अफेक्ट हुए थे और उस पर कुछ कवर हुआ है, क्या बताओगे?
मेरा ये पूरा आधा ये है ना, पूरा ब्रेन का ये सब मतलब पूरा ऐसे मुड़ गया था सर. मेरे शरीर में कुछ नहीं हुआ था, लेकिन मेरा पूरा शरीर ऐसे मुड़ गया था.
ओह! अरे बाप रे! फिर भी आप कार्डियो पसंद किया आपने और अपने कोच पर ट्रस्ट किया मैम.
जी सर.
लेकिन बहुत अच्छा, ये वेलनेस है, इसे ही हम वेलनेस बोलते हैं. ये आज के दिन का बहुत बढ़िया एक्सपीरियंस है. मुझे तो लगता है प्रियंका बाबर मैम छत्तीसगढ़ से है. क्या आप मराठी हो?
हाँ सर, मैं विटा से हूँ.
आपण मराठी आहात?
वो शुरू से हम बाहर रहे हैं तो हिंदी ज्यादा ये करेंगे.
जी. तो आप मराठी भी बोल सकती है?
हाँ सर, मी मराठी पण बोलू शकते सर.
अरे हां, मग आपण ताई सांगू शकता की नेमकं काय होतं आणि मला 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपला अनुभव काय होतं आणि काय लाईफस्टाईल झाली आणि आता काय करताय? कसं वाटतंय?
मैं मतलब मला काय झालं, मी आदल्या रात्री मला डोकं दुखायला वगैरे चालू झालं होतं. दुसऱ्या दिवशी माझ्या तोंडाची चव निघून गेली होती सर.
हं.
आणि परत तिसऱ्या दिवशी संध्याकाळी माझा चेहरा आपोआप असं मतलब हे व्हायला लागला होता, मुडायला लागला होता.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
मग मुडायला लागल्यानंतर आम्ही डॉक्टर पास गेलो तर त्या डॉक्टरांनी की 5 घंटे के आत काय तर इंजेक्शन द्यायचं असतं.
हं, हं, हं.
मग ते मला ट्रीटमेंट माझी लवकर चालू झाली सर, क्योंकि मला तुरंत समजमध्ये आलं की मला हे व्हायला लागले.
येस.
आणि माझी लाईफस्टाईल बहुत बेकार होती. मी जंक फूड बहुत जास्त खात होते.
हां. हां.
माझं वेट पण बहुत 82 था.
अरे!
आणि त्याच्यानंतर मग ते तोंड वगैरे हे व्हायला लागलं. मी दिसायला पण चांगली नव्हती दिसायला लागली आणि माझं अर्ध शरीर, माझं ब्रेनचं हे ना, हे सुद्धा मला महसूस होत नव्हतं सर, की माझ्या इथे काहीतरी आहे.
बापरे!
असं बिलकुल महसूसच होत नव्हतं. माझं पुरं असं झालतं. मग ते मुलं पण शाळेत जायची हे मला नाही नाही होत होतं.
हां ना. हां, हां, हां. अरे, अरे, अरे!
घरातलं काम वगैरे मी एकदम डिप्रेशनमध्ये गेले.
अरे का नाही? अशा केसमध्ये, अशा फेजमध्ये का डिप्रेशन येणार नाही आणि का अँक्झायटीमध्ये आपण सफर नाही होणार? नक्कीच झालं असणार आहे. खूप फॅमिलीने पण सफर केलं असणार आहे. पण प्रियांकाताई, आपली कर्म खूप छान आहेत.
हो. फॅमिली मतलब माझा मुलगा सुद्धा माझी घरातली कामं करत होता सर.
हां. अरे!
झाडू लावणं, पोछा लावणं, भांडी धुणं असं वगैरे बरंच काम माझा मुलगा सुद्धा करत होता.
Yes, yes, yes. जी, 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 जी.
माझा नवरा माझं दुकानातलं सगळं काम करून येऊन मला बघून परत घरातली मुलं पण बघत होता.
अरे नक्कीच त्यात फॅमिली सफर होतेच होते.
मतलब 1 वर्ष आम्ही एवढं स्ट्रगल केलंय, बहुत ज्यादा स्ट्रगल केलंय सर.
जी, जी. खूप आणि पण नक्की आपल्याकडे कुठेतरी परमेश्वराची कृपा आहे आणि आपली कर्म छान आहेत. आपल्या घरी वेलनेस आलंय. हे नक्की टिकवून ठेवा.
हो.
हे कशामुळे सगळं शक्य झालंय किंवा आता छान-छान रिझल्ट्स येत आहेत असं सांगाल शेवटी?
माझं हेच सकस संतुलित आहार सर.
येस आणि
आणि मी अजून कंटिन्यू घेते. मी पूर्णपणे बरी झाली आहे. मी एप्रिलपासून घेते सर. लेकिन मी हे बंद केलं नाही. मी दोनों टाईम घेते सर.
येस, मी नक्की आपणाला इन्व्हाईट करेन. आपण 5:20च्या कॉलवरती जेव्हा सांगाल त्यावेळेला आपण वर्कआउटसाठी आम्ही आपणाला इन्व्हाईट करत आहोत. नक्की एक दिवस 5:20च्या कॉलवरती आपण ना, पहिल्या कॉलवरती आपण वर्कआउट लीड करणार आहात.
हो सर.
खूप छान करतातच, पण हॅपी फिलिंग करा, हेल्थ हॅपीनेस टिकवून ठेवा. खूप छान वाटलं प्रियांकाताई. Thank you once again. Take care.
Thank you sir.
लय भारी अनुभव. Yes, sure, sure.